मीन राशींच्या व्यक्तींचं प्रेमजीवन कसं असेल? जे आत्ता आहेत, नात्यामध्ये आहेत, थर्ड पर्सन आहे, तुमची प्रिय व्यक्ती आहे, third party, third person, soulmate, कोणत्या नात्यामध्ये आहात तुम्ही? मीन राशींच्या व्यक्तींचे जुलै महिन्यातील प्रेमजीवन कसे असणार आहे? मीन राशींच्या व्यक्तीचे जुलै महिन्यातील प्रेमजीवन कसे असणार आहे? Scared women. माझं मीन राशीचं परिस्थिती ते तो व्हिडिओ नक्की बघा. तुमची ऊर्जा तीच ऊर्जा आलेली आहे याच्यामध्ये. Sexual freedom, love, dating, abundance, yin yang, Shivshakti. खूप छान. रिपॅरेंटिंग युअरसेल्फ, नक्की माझा ह्याचा आधीचा व्हिडिओ बघा. ल्युमिनॉसिटी, सुंदर cards, creativity, boundaries, self respect, commitment. बर, दोन एनर्जी आहेत याच्यामध्ये. नेहमीसारखी आधी निगेटिव्ह एनर्जी घेते. अशी एनर्जी आहे की अशा व्यक्ती किंवा अशी व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यात, तुमचं असं नातं आहे की तिथे तुम्हा तुमचा आदर नाही, त्या नात्याचा आदर नाही आहे. तिथे फक्त एक शारीरिक आकर्षण आहे का, कुठल्या तरी गोष्टी तुमचा फक्त वापर केला जातोय का, कुठल्या तरी गोष्टींसाठी, एका गोष्टींसाठीच ते नातं होतंय का? बाउंड्रीज आहेत, बंधनं आहेत, सीमा आहेत, दडपण आहे तुमच्या, तू असंच करायचं, तू तसंच करायचं, तू अशीच राहिली पाहिजेस किंवा तू असाच राहिला पाहिजे, अशी काही बाउंड्रीज आहेत, काही बंधनं आहेत. नाही, तुम्हाला अशा नात्यामध्ये राहायचं नाहीये. स्वतःचा आदर करा. तुम्हाला हे नातं अजिबात हे कार्ड चांगलं नाही. अशा एनर्जीमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा एनर्जीचं व्यक्तिमत्व म्हणजे स्त्री व्यक्तिमत्व आहे तुमच्या आयुष्यात. काही पुरुष लोक असे आहेत, पुरुष प्रधान व्यक्तिमत्व असं आहे की जे तुमच्यासाठी चांगलं नाही, जे फक्त तुमचा फायदा करून घेत आहेत, ज्यांनी काही बाउंड्रीज केल्या, बंधनं आहेत त्यांची तुमच्यावर, खूप बर्डन येत आहे त्यांच्यामुळे तुमच्यावर, तर नेते नातं तुम्हाला तिथंच थांबायचं आहे. अशी कुठली तरी गोष्ट घडलेली आहे ज्या भूतकाळामध्ये तुम्ही आहात, रिपॅरेंटिंग, तो भूतकाळ विसरून जायचा आहे. तुम्हीच तुमच्या मनाला समजूत घालायचे आहे की नाही, तुम्ही एक परिपक्व व्यक्तिमत्व आहात, एक वात्सल्याचं व्यक्तिमत्व. स्वतः स्वतःच्या मनाला तुम्हाला समजूत घालायची की जो भूतकाळ घडून गेलेला आहे, जी नकारात्मक गोष्ट घडून गेली आहे त्याच्यामध्ये तुला राहायचं नाहीये. या नकारात्मकतेमुळे काय होतं की अडचणी, ब्लॉकेजेस निर्माण तयार होतात. जर तुम्ही भूतकाळामध्येच राहिलात तर भविष्यकाळामध्ये जे काही तुमच्यासाठी छान आहे, जे योग्य आहे ते येत नाही, त्याचा अडथळा निर्माण होतो. तर या महिन्यामध्ये हे तुम्हाला करायचे, तुम्हाला तुमच्याच मनाची समजूत घालायची नाही. मला ह्याच्यातून बाहेर पडायचंय, या निगेटिव्ह एनर्जीमधून मला बाहेर पडायचंय, मला स्वतःचा आदर राखायचा आहे, मी कोण आहे. इतकं सुंदर व्यक्तिमत्व आहे तुमचं, अतिशय सुंदर सौंदर्य आहे, कर्तृत्ववान आहात, हुशार आहात, अतिशय म्हणजे प्रत्येक गोष्टींनी परिपूर्ण आहात. इतकं सुंदर तुमचं व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वामध्ये, या ऊर्जेमध्ये तुम्हाला राहायचंय. तुम्ही कोण आहात याचा शोध घ्यायचा आहे. ही झाली नकारात्मक ऊर्जा. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. माझा मीन राशीचा बराच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, कारण का ती एनर्जीच तशी आहे. तुम्ही तुमच्या हाताने ते ब्लॉकेजेस तयार करताय आणि तुम्ही नको त्या संगतीमध्ये, नाही त्या एनर्जीमध्ये, तुम्ही त्या बंधनामध्ये तसेच अडकून राहताय. तर तीच एनर्जी इथे पण आलेली आहे. शारीरिक फक्त आकर्षण आणि फक्त फायदा होणार काही नाही, मग अशामुळे स्पॉईल होतं, ते एक वेगळंच आयुष्य होऊन जातं. बर, त्या बाउंड्रीजमधून सहा कार्ड्स असे आले आहेत. जबरदस्त एनर्जी तिचे. काही एनर्जी अशी आहे की जे काही प्रेम आहे तुमचं चालू आहे, अतिशय सुंदर प्रेम आहे ते, त्या व्यक्तीमुळे, ह्या प्रेमामुळे तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी, तुमचं ते नातं पूर्ण, शिवशक्ती स्वतः तुमच्याबरोबर आहेत. या नात्याला तुम त्या शिवशक्तीचा, म्हणजे आपण म्हणतो ना खरं मिलन, शिवशक्ती, शिवाशिवाय शक्ती आणि शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे असे आहात तुम्ही. जे आहेत आत्ता त्याच्यामध्ये खरं प्रेम, असं व्यक्तिमत्व की मी त्याच्याशिवाय अपूर्ण आहे किंवा मी तिच्याशिवाय अपूर्ण आहे, आणि तुमच्या त्या नात्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी आलेली आहे, वाढ आलेली आहे, असं नातं आहे, अशी ती व्यक्ती आहे. तर त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला जायचं आहे, अशा व्यक्तीबरोबर तुम्हाला जायचं आहे, अशा व्यक्तीसाठी तुम्हाला वेळ काढायचा आहे, तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायचं आहे. खूप छान. मला वाटतं बदल, बरोबर, बदल याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बदल आलेला आहे, तिथं तेच सांगितलंय, इथंही तेच सांगितलंय की असं व्यक्तिमत्व आहे की जे तुमच्या योग्यतेचं नाही, जे तुमच्या पात्रतेचं नाही, त्या व्यक्तिमत्वातून तुम्हाला बाहेर पडायचंय. आणि असं व्यक्तिमत्व आहे, अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व आहे, ज्याच्यामध्ये ज्या साथीदारामुळे तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी येते, संपन्नता येते, वाढ होते तुमच्या आयुष्यामध्ये, जे ब्रह्मांडाने ते नातं तुम्हाला, ब्रह्मांडाचे कृपाशीर्वाद आहे, सद्गुरूंचे कृपाशीर्वाद आहेत, शिवशक्तीचे कृपाशीर्वाद आहे, असं मिलन तुमचं जे आहे त्या नात्याला तुम्हाला ओळखायचं आहे, त्या नात्याबरोबर तुम्हाला पुढे जायचं आहे, त्या नात्याला तुम्हाला वेळ द्यायचा आहे, अशा व्यक्तींना तुम्हाला वेळ द्यायचा आहे. अतिशय सुंदर एनर्जी. नक्कीच ह्याचा आधीचा व्हिडिओ पूर्ण बघा. हा महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. खूप मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, खूप मोठा बदल तुम्हाला तुमच्यामध्ये करायचा आहे. सकारात्मक राहा, खुश राहा, चांगल्या गोष्टींकडे जा, सकारात्मक ऊर्जेकडे जा, सकारात्मक राहा.